श्री स्वामी समर्थ, जय शंकर. या रविवारी आषाढ अमावस्या आहे. या आषाढ अमावस्याला दीप अमावस्याही म्हटले जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. आत्तासारखं पूर्वी लाईट वगैरे नव्हत्या, त्यावेळेला हे दिवेच प्रचलित होते. या दिव्यांची कृतज्ञता म्हणून या दिवशी त्यांची पूजा केली जायची. तसेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला मोठे आशीर्वाद हवे असतील तर आपल्या कुलदेवतेंचे, पितरांचे आणि गुरूंचे हे आशीर्वाद नक्कीच असायला हवे. आपली कुलदेवता, पितृदेवता आपल्या प्रार्थनेला लगेच प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्या कुलदेवतेंची, पितृदेवतेंची सेवा नक्कीच ह्या आषाढ महिन्यात अमावस्येच्या दिवशी करावी. आषाढ अमावस्येनंतरच बरेच आपले धार्मिक सण चालू होतात. या दिवशी आषाढ अमावस्येच्या दिवशी तीर्थस्नानालाही तितकंच महत्त्व आहे. ज्यांना तीर्थस्नान करायला जमत नसेल, आत्ता सध्याच्या धकाधकीच्या जीवनात तर ते शक्य नाहीच आहे, तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करावे. स्नान झाल्यानंतर आपल्या पितरांसाठी तर्पण करावे. तर्पण करायला अगदीच जमत नसेल तर त्यांनी दक्षिण दिशेला तोंड करून आसन घेऊन बसावे व पितृस्तुती म्हणावे. तसेच आपल्या पितरांसाठीही तिथे दिवा लावावा. या दिवशी दिव्यांची पूजा करावी ती म्हणजे पाट घ्यावा, त्यावर लाल कापड अंथरावे. आपल्याकडे जितके दिवे आहेत ते सगळे स्वच्छ करून जेवढे दिवे आहेत तेवढ्या दिव्यांच्या तांदळाच्या राशी करून त्या राशींवरती ते दिवे ठेवून ते प्रज्वलित करावे व त्यांची पूजा करावी. फळ फूल अर्पण करून त्यांची पूजा करावी. तसेच या दिवशी आपल्या मुलांसाठी, आपल्या संततीसाठी, आपल्या कुळाचा कुलदीपक म्हणून आपल्या मुलांना औक्षण करून ओवाळले जाते. त्यांच्या उदंड आरोग्यमय यशप्राप्ती आयुष्यासाठी औक्षण करतेवेळी रामरक्षा नक्की म्हणावी. ह्या रामरक्षेचे कवच आपल्या मुलांभोवती होऊन ते रक्षण मुलांचे नक्कीच करते, कारण का रामरक्षा तितकीच प्रभावी आहे. नक्की अनुभव घ्या रामरक्षा म्हणून, त्याच्या विभूतीचाही खूप छान परिणाम होत असतो. रामरक्षा म्हणून औक्षण केले तर ते खरंच उत्तम राहील. आणि मुलगा मुलगी हा भेदभाव न करता दोघांनाही रामरक्षा म्हणून ओवाळावे आणि ह्या दिवशी पितृतर्पणही नक्कीच करावे. तसेच तुळशीभोवतीही दिवा लावावा, आपल्या पितरांसाठीही दिवा लावावा. दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या पितरांसाठीही दिवा लावावा. आषाढ अमावस्येच्या दिवशी बरेचसे लोक मांसाहार मद्यपान करतात, पण या सेवा करणंही तितकेच गरजेचं आहे, कारण का ह्या सेवा करूनही आपलं पुढचं आयुष्य आरोग्यमय यशप्राप्तीसाठी आपल्या पितरांचा, कुलदेवतेंचा, गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपलं आयुष्य भरभराटीचं नक्कीच होतं. आणि मांसाहार करू नये किंवा ह्यानंतर मांसाहार जो बंद होतो, बरेचसे लोक पाळत नाही, पण यामागचं वैज्ञानिक कारण असं आहे की पावसाचे दिवस असतात, आपला जठराग्नी मंदावलेला असतो आणि प्राण्यांची प्रजनन क्षमता ह्या वेळात वाढलेली असते, त्यांची प्रजनन करण्याची वेळ या वेळेला असते. त्यामुळे शास्त्राप्रमाणे म्हणजे पुढे मागील लोकांनी जे नियम पाडले होते की श्रावणात मांसाहार करू नये, त्याचं कारण साधंसुद्धा हे आहे की प्राण्यांची प्रजनन क्षमता वाढत असते आणि आपला जठराग्नी मंदावलेला असतो, त्यामुळे मांसाहार करू नये. कारण का मांसाहार हा जड असतो, पचायला जड असतो आणि आपला जठराग्नी मंदावलेला असतो, त्यामुळे आपल्याला ते पचायलाही जड जातं आणि नंतर आजारपण सुरू होतात. त्यामुळे बघा नेहमी पावसाळ्यामध्ये पोटदुखी, जुलाब, उलट्या ह्या सगळे आजारपण चालू असतात. त्याच्या मागे हे वैज्ञानिक कारण आहे जे आता कुणीही पाळत नाही आहे. असो, हा ज्याच्या त्याचा विचार, त्याच्याचे मत झाले. पण ह्या धार्मिक सेवा ज्या आहेत, हे जे उपाय आहेत जे पूर्वापार चालत आलेले आहेत ते आपण नक्कीच करून बघायला हवेत आणि हे उपाय करून आपण आपल्या आयुष्याचं नक्कीच सोनं करून घेऊयात. आपल्या कुलदेवतांचा, पितरांचा आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद नक्की नक्की घेऊयात. तसेच या दिवशी आपल्या देवांना पुरणाचा दिवा करूनही ओवाळले जाते. पुरणाचे दिवे जमत नसेल तर कणकेमध्ये थोडासा गूळ टाकून त्याच्यानेही आपल्या देवांना ओवाळावे आणि आरती करावी. हाही उपाय खूप छान आहे, नक्की करून पहा.
सगळं काही करावं आपल्या परंपरेस स्मरून, बरंच काही शिकवून जाते परंपरा सणांच्या माध्यमातून. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.